झालेले आहेत. खासदार डॉक्टर अमित गोपछडे यांचे या ठिकाणी आगमन झाले. खासदार शोभा बच्छाव मॅडम यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमदार तुषारजी राठोड, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संपतराव हंबर्डे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यानंतर परभणीचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतात.
वैकुंठवासी खासदार वसंतराव चव्हाण साहेब आज आपल्यात नाही आहेत, ही कल्पनाच नाही करू शकत. एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व आज आपल्यातून हरवले. ह्या नायगाव मतदारसंघात त्यांचा त्यांना बाहेरगाव जरी गेले असले तर खासदार म्हणून पूर्ण जिल्ह्यावरती त्यांना त्यांचा सन्मान या ठिकाणी निर्माण केलेला आहे. मागच्याच महिन्यामध्ये आम्ही राष्ट्रपती महोदयांना मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांचा योग आला, परंतु या दुःखाच्या प्रसंगी मी एवढंच म्हणेन, मरावे परी कीर्ती रूपी उरावे या उक्तीप्रमाणे वसंतराव आपलं आयुष्य जगले. या प्रसंगी मी एवढंच म्हणेन की आज जे काही दुःखाचा डोंगर या गंगाखेड नांदेड नगरीवर कोसळलेला आहे, ते दुःख सावरण्याची, ते पेलण्याची ईश्वर शक्ती देवो आणि त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो, मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ओम शांती.
माजी मंत्री आमदार अमित भैया देशमुख साहेब, त्याचबरोबर आदरणीय आमदार सुरेशभाई देशमुख साहेब हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यानंतर माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब श्रद्धांजली अर्पण करतात.
वसंतरावजी पाटील आणि आमचं तीन पिढ्यापासून नातं आहे. नात्याच्या पलीकडे जाऊन आमच्या दोघांची मैत्री एकोणीसशे ब्याण्णवला दोघंही जिल्हा परिषदमध्ये पहिल्यांदा आलो. त्यापूर्वी ते नायगावचे सरपंच होते आणि मी चिखलीचा सरपंच होतो आणि दोघंही एकदाच जिल्हा परिषदेला आल्याच्या नंतर दोन हजार दोनला ते विधान परिषदेवर गेले, दोन हजार चारला मी विधानसभेमध्ये गेलो. नात्याच्या पलीकडची मैत्री आजपर्यंत आम्ही जोपासली. खरं तर मित्र कसा असावा तर वसंतरावजीसारखा असावा, दिलदार असावा. अनेक संकटाला सामोरं जात असताना धीर देणारा मित्र आज आपल्यातून निघून गेला. अख्खा नांदेड जिल्हाच नाही तर महाराष्ट्र शोकसागरामध्ये बुडाला. अशा या मित्राला श्रद्धांजली अर्पण करताना मनाला खूप वेदना होतात. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, चिखलीकर परिवाराच्या वतीनं वसंतरावजीला या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्याला चिर शांती मिळावी अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. ओम शांती.
यानंतर माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर साहेब या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतात.
नांदेड जिल्ह्याचे खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण यांचं अल्पशा आजारानं दुःखद निधन नांदेड जिल्ह्यासाठी आणि मराठवाड्याशी जनतेला फार वेदना देणारी अशी घटना आहे. वसंतराव चव्हाणांनी गावच्या सरपंच पदापासून जिल्हा परिषद, विधान परिषद, विधानसभा, जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि तीन महिन्यापूर्वीच नांदेड जिल्ह्याचे खासदार या ठिकाणी लोकनेते म्हणून त्यांनी काम केलं. त्यांचे वडील स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण साहेब बिलोली तालुक्याचे पहिले पंचायत समितीचे सभापती, त्यांनी जिल्हा परिषदचं अध्यक्षपद भूषवलं. तीन वेळा आमदार राहिले, जिल्हा बँकेचे अध्यक्ष राहिले. नांदेड जिल्ह्याच्या मराठा समाजामध्ये अतिशय लोकप्रिय असे स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण त्यांचा वारसा वसंतरावांनी जपला. वसंतराव चव्हाण कुटुंबियाचे आणि खतगावकर कुटुंबियाचे अतिशय जवळचे नातेसंबंध, आमचे जरी नातेसंबंध होते तरी राजकारणामध्ये एकमेकाच्या विरोधात आम्ही निवडणुका केल्या. काही वेळा त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, काही वेळा आम्ही त्यांना सहकार्य केलं. दोन हजार नऊ मध्ये मी खासदार होतो आणि वसंतरावजींना राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी मिळाली नाही सुधाबाई, आणि ते अपक्ष उभे राहिले. मी काँग्रेसचा खासदार असतानाही उघड उघड वसंतरावांना त्यावेळेस मदत केली आणि वसंतराव निवडून आले. मला आजही आठवण आहे, वसंतराव अपक्ष निवडून आल्यानंतर माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे मुख्यमंत्र्यांना उभा राहिले. माझ्या आग्रहा खातर वसंतरावनी अशोकरावला मदत केली. त्या इतिहासात मी जात नाही, मी तुम्हाला सांगतो, पण अतिशय शांत स्वभावाचा, अतिशय मनमिळाऊ, लोकांशी नाळ जोडलेला, सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होणारा, सुसंस्कृत आणि विरोधकाशी देखील सन्मानानं वागणारा नेता आज आपल्यातून गेला. मी तुम्हाला सांगतो, त्याचं खूप मोठं दुःख, खूप मोठी पोकळी आज नांदेड जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. आज चव्हाण कुटुंबियावर चिरंजीव रवींद्र, आनंदरावजी, केशवरावजी, हनुमंतराव, विजय चव्हाण, सगळ्यांची नावं घेत नाही मी. या कुटुंबावर एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
मला मुद्दाम या ठिकाणी सांगितलं पाहिजे की मराठवाड्यामध्ये संयुक्त कुटुंब कसं असावं याचं उत्तम उदाहरण आहे चव्हाण कुटुंबीय. नाहीतर आजकाल कुटुंबामध्ये नात्यामध्ये काय होतं याच्या इतिहासात मी जात नाही, पण बळवंतरावजींनाही अतिशय कुटुंब वात्सल्य होते. चार भावाचं त्यांनी अतिशय मनमिळाऊपणानं कारभार केला आणि बळवंतरावजीच्या नंतर वसंतरावनी देखील आपलं कुटुंब सांभाळलं. मी रवींद्र चव्हाण आणि या सर्व त्यांच्या कुटुंबियांना ईश्वरानं धीर द्यावा. त्यांचे अतिशय जवळचे नाते आमचे बळवंतरावजी बेटमोगरेकर त्यांचे मित्र म्हणून वागले मी तुम्हाला सांगतो, आणि आमचा सय्यद रहीम त्यांचे दोस्त, या सर्वांवर अतिशय दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. मी त्यांना धीर देतो आणि वसंतरावजीच्या आत्म्यांना शांती मिळावी अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. ओम शांती.
यानंतर माजी मंत्री आदरणीय आमदार अमित भैया देशमुख या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतील.
आदरणीय वसंतराव चव्हाण अचानकपणे आपल्यातून निघून जातील असं मुळीच आपल्याला वाटलं नाही. देशमुख कुटुंबीय आणि चव्हाण कुटुंबीय यांचा स्नेह गेल्या अनेक दशकापासूनचा आहे. आदरणीय वसंतराव चव्हाण आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचा स्नेह देखील आपण सगळे ओळखून आहोत. नुकत्याच झालेल्या देशाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना उमेदवारी मिळाली. ते जिद्दीनं निवडणूक लढले आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ते निवडूनही आले. नांदेडच्या सामान्य माणसाचा आवाज भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आदरणीय वसंतराव चव्हाणांच्या माध्यमातून पोचला याचा आपल्या सगळ्यांना अभिमान होता. आणि एवढ्यातच अशी घटना घडावी आणि त्यांनी आपल्यातून निघून जावं हे दुःखाचं डोंगर आपल्या सगळ्यांच्यावर कोसळलेलं आहे. अजूनही विश्वास बसत नाही आहे की आपण सारे आदरणीय वसंतराव चव्हाणांना निरोप देण्यासाठी या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं न भरून निघणारं नुकसान झालं. नांदेड जिल्ह्यातल्या सामान्य माणसाचा आवाज हरवला असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही.